काय नेमका प्रकल्प आहे त्याचा काय फायदा होणार आहे शेतकऱ्यांना राज्यातला हा पहिला प्रकल्प आयुर्वेदिक म्हशीना आणि गायीना त्यांचे जे आरोग्य असतील किंवा त्यांचे मस्टडाईज म्हणून हा जो रोग आहे किंवा त्यांना अनेक प्रकारच्या ज्या आता आजार आहेत त्याच्यावर एक अतिशय चांगला उपाय त्या हर्बल डेच्या निमित्ताने मला वाटतं या निमित्तानं निघालेला आहे त्यामध्ये ऑलिवेरा हळद जरशामक पंचामृत पाचक ट्रायसो यातून त्याची ताप काशीला सूज पानात चोडणे दूध कमी होणे डायरिया अपचन यासाठी सारख्या रोगावर अतिशय चांगलं आयुर्वेदिक औषध या ठिकाणी निर्माण केलं जाणार आहे आणि आपल्या दूध उत्पादकांना ते मोफत पुरवलं जाणार आहे आता आपल्याला माहिती आहे की अॅलोपथी आणि आयुर्वेदिक ह्यातला जसा फरक आहे तसा यातही आहे जनावरांना कसलाही म्हणजे याचा त्रास होणार नाही त्याची कुठलेही आपले जे साईड इफेक्ट साईड इफेक्ट्स दिसणार नाहीत आणि चांगलं एक आरोग्यदायक असं औषधे आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे लागणार आहे सध्या पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडलेला आहे कर्नाटकच्या आलमटी प्रशासनाशी काय संपर्क सुरू आहे का मी सातत्याने जिल्हाधिकारी कर्नाटकचे आणि इथले यांच्याशी संपर्कामध्ये आहे आणि दोन लाख क्युसेक्सपेक्षा जादा पाणी हे अशा काळात सोडावं अशी आमची मागणी आहे आणि मला वाटते कालपर्यंत त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली होती आता मी जिल्हाधिकाऱ्यांशी सकाळी बोललो दादा रात्रीपासून पाऊस कमी आलेला आहे थोडंसं पाणी उतरायला लागलेलं ला आहे मला वाटतं या फेजमध्ये काय धोका होईल असं मला वाटत नाही परंतु प्रशासन आमचं पूर्णपणानं तयारीचं आहे आणि कुठल्याही क्षणी कसलंही संकट आलं तर त्याला तोंड देण्याची तयारी शासनाने ठेवलेली आहे नाही पाणी कमी आलं आलं असलं तरी धोका टळलेला नाही अशा परिस्थितीत जे जिल्हापती जी करणारी स्वयंसेवक आहेत ते कुठंतरी काम करण्यास नकार देत असल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आहे काल त्याबाबत काही त्यांची बैठक पण झाली नाही काय झालेलं आहे की जिल्हाधिकारी त्यांच्याशी चर्चा करत आहेत आता धोका पूर्ण संपला असं म्हटलं नाही ह्या पेजमध्ये काय असते ही फेज आहे तुम्ही बघितलं असाल की समुद्रामध्ये भरती आणि या ओहटी यावेळेला जेव्हा अमासा आणि पौर्णिमा येते त्या त्यावेळा कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि त्या त्यावेळा त्या, त्या, त्या फेजमध्ये पाऊस पडतं ज्यावेळा पंधरा दिवस इकडे पाऊस पडला की पंधरा दिवस उत्तरा विभागामध्ये पाऊस पडत नाही पंधरा दिवस इकडं कोरडं राहिलं की तिकडं पाऊस पडतो अशी एक सामान्यतः मान्सूनची एक प्रक्रिया आहे आणि मला वाटते की आता कालपासून रात्रीपासून पाऊस कमी झालेला होता तीन तासाचा अलर्ट दिला होता त्यात प्रचंड पाऊस पडला यावेळेला हवामान खातं हे बरोबर अंदाज व्यक्त करते असं मला वाटायला गेला आणि म्हणून आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत आम्हाला मुंबईवरूनसुद्धा मदत पुनर्वसन विभागाचा आमचं जे वॉर्डरूम आहे तिथून सूचना येतात दिल्लीमधून येतात आमचे सगळे प्रशासन हे त्याच्यावर आय एम डीचं असेल किंवा ह्याच्यावर लक्ष ठेवून असतात आणि मला तर हा धोका होण्याच्या आधी सूचना आपल्याला मिळेल जिल्हा आपत्ती दलातले जे जवान आहेत जे स्वयंसेवक राबतात त्यांना मानधना आणि या सगळ्या गोष्टीवरून नाराज आहे आणि ते कुठंतरी काम मानसिकतेत आहे मी जिल्हाधिकारी चर्चा करायला सांगेन आणि त्यांचं काय आहे ते समाधान करू साहेब सहकारी संस्थेच्या कार्यक्रमाला तुम्ही आला आहे अजितराजणी काल बळावरती लढू काय असतं आता स्वबळावर लढण्याचा त्यांनी जाहीर केलं हा ठीक आहे परंतु जिल्हा परिषद पंचायत समिती यापूर्वीसुद्धा म्हणजे आम्ही ज्यावेळा काँग्रेस आणि आम्ही एकत्र होतो त्यावेळासुद्धा आम्ही एकत्र लढलेल्या नाहीत जिल्हा परिषद पंचायतीमध्ये उमेदवारांची संख्या फार मोठी असते हे आम्ही ज्या आघाड्या करतो हे निवडून झाल्यानंतर करतो त्यामुळे स्वबळावरचा सवाल नाही या निवडणुका स्वबळावरच होतात सगळेच पक्ष लढतात अमित शरद पवार नाही मी त्यांचं काही भाषण ऐकलेलं नाही ऐकल्यानंतर मी त्याच्यावर उत्तर देईन आजीदादा भावी मुख्यमंत्री असे पोस्टर काही लावलेची पाहायला म्हणते नरेश म्हणत म्हणतायत की पुढचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं असणारे अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या मनपूर्वक शुभेच्छा प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्यांना वाटत असते की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा तसं राष्ट्रवादीच्या नेत्या कार्यकर्त्यांना वाटते तसं एकनाथ शिंदेसाहेबाच्या कार्यकर्त्यांना वाटतंय तसंच भाजपच्या कार्यकर्त्याला वाटते ठीक आहे त्या भावना आपापल्या असतात परंतु आमच्यात अतिशय उत्कृष्ट समन्वय आहे आम्ही एकत्रितपणा निवडणुका लढवू राज्यातल्या कर्मचाऱ्यांना आता आर एस एसच्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा सहभाग घेता येणार आहे अशा पद्धतीने मिळतील ऑलिवेरा आणि बाकीचे जे ज्वर्शामक पंचामृत पाचक टायसो याचंसुद्धा उत्पन्नानं आता गुजरातमध्ये केले त्याप्रमाणे कात्याला जी जमीन आहे तिथं करण्याचा मानस आमच्या संचालक मंडळाचा आहे ऑगस्ट मध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ती तारीख देण्याची शक्यता आहे काल सुद्धा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि शिवेंद्र राजे संचालक भोसले जे आमदार आहेत ते गेले होते त्यांचा मला वाटतं अमृत महोत्सव आहे त्यावेळी त्यांनी सांगितलं की कोल्हापूरचा जिल्हा बँकेचा मी कार्यक्रम घेणार आहे कोल्हापूर जिल्ह्याचा हॉस्पिटलचा कार्यक्रम घेणार त्यावेळी मी सातारा देईन त्यामुळे आमचा कार्यक्रम हा कन्फर्म आहे